पाठ दुसरा, बोलणारी नदी. एका वाक्यात उत्तरे सांगा. लीलाला कसली हौस होती? साहिल.
लीलाला खोड्या काढण्याची हौस होती.
साहिलच्या नावानं. लीलाला काय खायचे होते? खातूनबी.
लीलाला बर्फाचा गोळा खायचा होता.
खातूनबीच्या नावानं. नदीबाई कोणाकोणापेक्षा मोठी होती? मादण्णा.
नदीबाई आई, ताई, माईपेक्षा मोठी होती.
मादण्णाच्या नावानं. आईने पेढ्यांचा डबा कोठे ठेवला होता? प्राची.
आईने पेढ्यांचा डबा शिंकाळ्याच्या बुट्टीत ठेवला होता.
शिंकाळ्यावरील बुट्टीत ठेवला होता. प्राचीच्या नावानं. पेढा घेऊन लीला कोठे गेली? कशिश.
लीला पेढ्या घेऊन गोट्याकडे गेली.
कशिशच्या नावानं. आता शेवटी ळा येणारे दोन अक्षरी शब्द सांगा. चार शब्द सांगा. तजलीन.
खळा, बळा, मळा, पळा.
बाळा. तजलीनच्या नावानं. तीन अक्षरी शब्द सांगा बरं, शेवटी ळा येणारे. अर्थपूर्ण शब्द सांगायचे ना. आरिफ.
सोहळा.
कोण सांगताय? सांग दीक्षा.
सोहळा, पिवाळा, सोहळा, पिवाळा, हिवाळा, उन्हाळा.
दीक्षाच्या नावानं. चार अक्षरी शब्द कोण सांगताय शेवटी ळा येणारे? आरफा.
सळा सळा, घळा घळा, भळा भळा, पावसाळा.
आरफाच्या नावानं. कोण कोणाला म्हणाले नको बुडवू शाळा? नको बुडवू शाळा कोण कोणाला म्हणालं? खातून बी. कोण सांगताय? यश.
ताईने म्हणाली.
कोणाला म्हणाली? ताईने लीलाला म्हणाली. यशच्या नावानं. काय खाऊ आणलास? काय खाऊ आणलास? अक्षता.
लीलाने भोला मामाला म्हणाली.
अक्षताच्या नावानं. तू बदामी पेढे नदीत टाकलेस. तजलीन.
माई लीलाला म्हणाली.
माई नीलाला म्हणाली. तजलीनच्या नावानं. काय ग लीला, नदी तुझ्याशी बोलते? असद.
लीलाला माई म्हणाली.
लीलाला माई म्हणाली. बरोबर आहे? बरोबर आहे ना? असदच्या नावानं. आता खालील शब्दांचे अनेक वचन करायचे आहेत. मी शब्द सांगते, सगळ्यांनी मिळून अनेक वचन सांगा. डबा, बैल, नदी, डोळा, दिवस, पेढा. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांच्या नावानं. हसरी फुलेच्या नावानं. Very good.